दिल आहे, धाडस आहे, त्याची कुस्ती आहे. आणि कुस्ती चालू होती किती नंबरली?
एक
नंबर 4 नंबर कुस्ती.
शेलार हात वर करे शेलार.
गौरवकरचे विरुद्ध आदित्य घाडगे कुस्तीला सुरुवात. आणि दुबे जी उपस्थित होगा, आपका स्वागत है.
Welcome मारून welcome. पत्रकार
कुस्तीचा प्रचार आणि प्रसार करणारे
ए छोट्या पुढे या.
अरुण दुबे उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
छोट्या लय जीव होईल का तुझा, या मोठ्यावर जीव लाव की जरा.
शाबास.
इंदापूरचा पैलवान विजय झाला पलीकडं. आणि याच कुस्ती मैदानला अशोक भाऊ चोरमले शिरसवडीचे वाजता थोड्या दिवसात पैलवानांनी चांगलंच नाव केलेलं आहे अशोक भाऊ चोरमले वस्तादचं.
विघ्नहर्ता कुस्ती संकुलनाचे संस्थापक अध्यक्ष उपस्थित अशोक भाऊ चोरमले, आपलं स्वागत आहे.
ओ
शाबास.
शेलारनं विजय मिळवला. हात वर करे शेलार, शेटफळचा पोरगा विजय झाला.